नमस्कार, आपण पाहत आहात Bahujan Hitaya News, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
तीन दिवसापूर्वी एकवीस वर्षाच्या तरण्या मुलांनी धनगर समाजाची एस टी आंदोलनासाठी आत्महत्या केली आणि तरी ह्या सरकारला लाज वाटत नाही. हे सरकार जातीवादी सरकार आहे. हे सरकार दुजाभाव करतं आणि धनगर समाजाने गांभीर्याने घेत नाही. का घेत नाही? कारण धनगर समाजाने झोपेचं सोंग घेतलेलं आहे. आपले जे बाकी धनगर समाज घरी घरी बसलेले ना, त्याचा परिणाम हा. अरे पेटून उठा. किती लोकांच्या बळी घेणार तुम्ही? किती लोक मारणार अजून? किती लोकांना मारायचा अजून? अरे या सर या समयात सरकारला काही घेणं देणं नाही. तुम्ही एक मारो, दहा मारो, पन्नास मारो, अख्खा धनगर समाज मेला तरी हे गेंड्याचे कातडीचे बसलेले यांना फक्त राजकारणासाठी आणि सत्तेसाठी हे करत असतात. त्याच्यामुळे यांच्यावर विश्वास ठेवायचा नाही. आणि दोन हजार चौदाच्या पहिल्या कॅबिनेटमध्ये
म्हणजे तुम्ही मराठ्यासाठी जेच जातो.
धनगर समाजाची आरक्षण देऊ म्हणून धनगर समाजाला खूप थापा मारून त्यांनी मतदान घेतलं आणि दहा वर्ष झाले, दहा वर्ष या धनगर समाजाला अडचण नाही त्याची. पण परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आमची नोंद केलेली संविधानमध्ये, तरी तुम्हाला आमची नोंद दिसत नाही.
त्या जालन्यामध्ये
अरे हे सरकार हे बैरबी आंधळबी आहे, हे भामटा सरकार आहे. आणि हे एकनाथ शिंदे सर्वात जातीवादी मुख्यमंत्री आहे. ते धनगर समाजाला हे गांभीर्याने घेत नाही.
कलेक्टर इथं आल्याशिवाय काहीच विषय करणार.
रे अमर रे. एस टी आरक्षण अंमलबजावणी, एस टी आरक्षण अंमलबजावणी.
धनगर आरक्षण अंमलबजावणी, धनगर आरक्षण अंमलबजावणी. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा. असं कसं देत नाही, असं कसं देत नाही?
अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे. अजय राजे यांना न्याय, अजय भाऊ राजे यांना न्याय, अजय भाऊ राजे यांना न्याय.
आरक्षण अंमलबजावणी, आरक्षण अंमलबजावणी, धनगर आरक्षण अंमलबजावणी.
या महाराष्ट्र शासनाने अन्यायाचा पार कहर केलेला आहे. धनगर समाजाचं आरक्षण देतो म्हणून मुख्यमंत्र्यांनी, उपमुख्यमंत्र्यांनी पन्नास वेळेस आम्हाला सांगितलेलं आहे. पन्नास वेळेस या कॅबिनेटच्या बैठकीत देतो, त्या कॅबिनेटच्या बैठकीत देतो, पण यांची बैठक काय अजून येईना. आणि आमचे तरुण अपेक्षेला लागले. आमच्या तरुणाला वाटलं आता आम्हाला आरक्षण भेटणार म्हणून त्या तरुण त्या ठिकाणी आनंदी झाले होते. माननीय मुख्यमंत्र्यांनी नागपूरला बैठक घेतली, उपोषणकर्त्याची बैठक घेतली आणि बैठकीत सांगितलं की जे आदिवासींना तेच धनगरांना.
परंतु अतिशय खोटारडं सरकार आहे, अतिशय खोटं बोलणारं सरकार आहे. या सरकारने आमच्या तोंडाला नुसते पानं पुसले आणि त्यांनी आरक्षणाचं ज्या स्वतः मुख्यमंत्र्यांनी निवेदन केलेलं, स्वतः मुख्यमंत्र्यांनी जे आश्वासन दिलं, सचिवाला सांगितलेलं, त्याच्यातली एकही मागणी माननीय मुख्यमंत्र्यांच्या सूचनेनुसार एकही मागणी या ठिकाणी मंजूर झालेली नाही. आणि हे सर्व पाहिल्यानंतर एका समाजाला आरक्षण भेटतं आणि आम्हाला घटनेत दिलेलं आरक्षण आहे. चौतीस नंबरला आदिवासीच्या यादीमध्ये चौतीस नंबरला आमचं नाव आहे, धनगर हा शब्द आहे. फक्त अंमलबजावणी करायची आहे, फक्त अंमलबजावणी करायची, तरी सुद्धा तेवढी अंमलबजावणी शासन करीना. आणि ज्यांचं नाव नाही त्यांनी एकासाठी एक न्याय आणि एकासाठी एक न्याय, हे ज्यावेळेस आमच्या पोराला, या नवीन पोराला हे खटकायला लागलं, नवीन पोराला हे दिसायला लागलं, मग यांचा रागाचा पारावार व्हायला लागला आणि हे पोरं आत्महत्याला सुरुवात करू राहिले. याला जबाबदार सरकार आहे, सरकार. या जेवढ्या आत्महत्या झाल्या ना त्या याला सर्वस्व जबाबदार सरकार आहे. या सरकारवर आत्महत्यास प्रवृत्त केलं म्हणून यांच्यावरती गुन्हा दाखल व्हायला पाहिजे. या इथपर्यंतची आमची आता ही मागणी झालेली आहे. अतिशय आत्ताचं कवळं पोरग, ज्या पोराचं वय एकवीस बावीस वर्षाचं पोरं, यांच्या मनावर अतिशय मोठा परिणाम परिणाम होऊ राहिला. सरकारला सारे सारखेच असतात, सरकार कुठल्याही एका समाजाचं राहत नसतं. सर्वांचे त्यांनी मागणी घेऊन सर्वांना न्याय द्यायला पाहिजे. परंतु या महाराष्ट्र शासनामध्ये एकाला एक न्याय आणि एकाला एक न्याय ही प्रवृत्ती झालेली, म्हणून या मुलाने आत्महत्या केलेली आहे. विशेष करून त्याने त्या चिठ्ठीत लिहिलेलं आहे की या आरक्षणाची अंमलबजावणी करण्यासाठी मी आत्महत्या करतो. अतिशय निंदनीय प्रकार हा या ठिकाणी झालेला आहे. म्हणून अशा सरकारचा आम्ही जाहीर निषेध करतो, जाहीर निषेध करतो.
अजय रांजणे हा तरुणाने धनगर आरक्षणासाठी आत्महत्या केली. हा तरुण कुठला आहे आणि सरकारने काही आर्थिक मदत केली का त्याला?
सरकार, अहो हे सरकार त्या ठिकाणी एस डी एमचा लेवलचा माणूस पाहायला सुद्धा आला नाही धनगराच्या याला. आणि हे धनगर काय झोपलेत काय? यांना आमच्या समाजाचं मतदान पाहिजे नाही काय? एस डी एम लेवलचा कमीत कमी एक माणूस त्या ठिकाणी यायला पाहिजे होता, त्यांना सांत्वन करायला पाहिजे होता. काल आम्ही धर्मे साहेब, मंडलिक साहेब, संजय फटाकडे साहेब हे सर्व लोक त्या ठिकाणी गेले, त्यांच्या भेट दिली. भेट दिल्यानंतर तो मुलुंड नावाचा तहसीलदारला जेव्हा आम्ही फोन केला तेव्हा तो एक एक माणूस पाठवतो. त्या तहसीलदाराला सुद्धा त्या ठिकाणी निलंबित केलं पाहिजे. यांना फक्त पैसे घेण्यासाठी हे तहसीलदार त्या ठिकाणी जातात, दुसऱ्याचं असलं का पळू पळू जातात. फक्त यांना धनगराचंच चालत नाही, यांना मागासवर्गीयाचंच चालत नाही. आणि मागासवर्गीयाच्या भेटाला भेट देण्यास ज्या ठिकाणी आत्महत्या केली, अहो, शासनाचा नियम आहे, कुठल्याही समाजाच्या शासकीय जर आत्महत्या केली, त्याच्या आरक्षणासाठी लढ्यासाठी आत्महत्या केली तर कमीत कमी वर्ग दोनच्या अधिकाऱ्यांनी तिथं जाऊन भेट द्यायला पाहिजे. परंतु तिथं फक्त तलाट्याच्या व्यतिरिक्त कोणी भेट द्यायला आलं नाही. ही अतिशय निर्लज्जास्पद ही गोष्ट आहे. अतिशय या सरकारचा आम्हाला आम्ही या सरकारचा जेवढा निषेध करावा तेवढा तीव्र निषेध आम्ही या सरकारचा करत आहोत.
तुम्ही सातत्यानं आंदोलन करता, सरकार काही गांभीर्याने दखल घेत नाही. पुढचे पवित्रा काय राहणार आहे तुमचं?
आंदोलन तर आम्ही सातत्याने करतोच. सरकार गंभीर्याने दखल आमची घेत नाही, कारण आम्ही मागासवर्गीय आहोत. बहुतेक सरकारला मागासवर्गीयाचं ओबीसीचं मतदान पाहिजे नाही, म्हणून त्यांना आम्हाला गांभीर्याने ते घेत नाही. अरे ते पोरगं मेलं, त्याची राख इथं सोबत आहे आमच्या. हा, त्याने आरक्षणासाठी त्याने आपला जीव बलिदान केलं, पण इतकं निगरगट सरकार यांना अजिबात सुद्धा यांना अजिबात सुद्धा मायाची काळजी नाही. तर हे त्या ठिकाणी जिल्हाधिकारी नाही, जिल्हाधिकारी म्हणजे साधा उपजिल्हाधिकारी एस डी एम लेवलचा अधिकारी त्या घराला भेट दिली नाही. अतिशय बेकार आहे. यांनी आम्हाला गिनतीत धरलेलं नाही, म्हणून पुढची दिशा ही आता वेगळीच दिशा राहणार आहे.
आपलं नाव?
अरुण रोडगे, धनगर समाजाचा कार्यकर्ता.
सत्तर वर्षापासून आतापर्यंत आमच्या धनगर समाजाला झुलत ठेवलेले आहे. कायमस्वरूपी खोटं आश्वासन देऊन आम्हाला आतापर्यंत फसवीत आलेले आहे. स्पष्ट आमच्या धनगर समाजाला छत्तीस नंबरला स्पष्ट धनगर असा उल्लेख असून फक्त त्याची आम्हाला अंमलबजावणी करायची आहे. परंतु सरकारने आम्हाला वेळोवेळी आता पाठीमागं आमचे ज्यावेळेस सर्व उपोषणकर्ते उपोषणाला बसले होते त्यावेळेस सगळ्याची मिटिंग नागपूरमध्ये ठेवली होती आणि त्या मिटिंगला सर्व उपोषणकर्ते हजर असताना त्यावेळेस सर्वांनी त्यांनी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री सगळे तिथं हजर होते. त्यावेळेस त्यांनी स्पष्ट आश्वासन दिलं होतं की तुम्हाला जे आदिवासी समाजाला जसे ज्या गो सगळ्या गोष्टी लागू आहे त्या लागू तुम्हाला आम्ही लवकरात लवकर करू असा आम्ही तुम्हाला शब्द देतो. परंतु असं न होता ज्यावेळेस आमच्या तरुण पिढीला असं कळायला लागले त्यावेळेस आमच्या राजा पिंपरी तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर यामधला अजय राजने हा नावाच्या मुलाने सत्तावीस तारखेला परवा दिवशी स्वतःची गळफास घेऊन आत्महत्या केली. असे बरेचसे आमच्या धनगर समाजाच्या तरुण पिढीतील विद्या मुलांनी अशा बऱ्याच आत्महत्या केलेल्या आहे. अजून हा सरकार आमच्या लोकांचा किती बळी घेणार असा आम्हाला प्रश्न पडला आहे.